नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 243. प्रत्येक नात्याच्या गरजा कदाचित वेगळ्या असतील, पण काही बेसलाईन नियम असतात. जसं दुसऱ्याची काळजी घेणं, दुसऱ्याच्या अश्रूची किंमत करणं, ती जमत नाही सगळ्यांना. अशीच kavita आहे, ऐकूया. नाही जमत सगळ्यांना अश्रूंची किंमत करणं, नाही जमत सगळ्यांना अश्रूंची किंमत करणं. एकदा जोडलेलं नातं अगदी निगुतीनं जपणं, एकदा जोडलेलं नातं अगदी निगुतीनं जपणं. नात्यातले चढ उतार हा नियम आहे आयुष्याचा, नात्यातले चढ उतार हा नियम आहे आयुष्याचा. पण धागे मोकळे सोडणं हा उपाय नाही त्यावरचा, पण धागे मोकळे सोडणं हा उपाय नाहीच त्यावरचा. सहज बोलता बोलता डोळ्यात चमकावा मोती, सहज बोलता बोलता डोळ्यात चमकावा मोती, अन समोरच्याने टिपावा तो अलगद आपल्या हाती, अन समोरच्याने टिपावा तो अलगद आपल्या हाती. अशा सोबतीसारखं सुख नाही दुसरं, अशा सोबतीसारखं सुख नाही दुसरं. कितीही दूर राहून मग वाटत नाही उपरं, कितीही दूर राहून मग वाटत नाही उपरं. हळवेपण लागतं त्याच्यासाठी, हळवेपण लागतं त्यासाठी ते रस्त्यावर नाही पडलेलं, हळवेपण लागतं त्यासाठी ते रस्त्यावर नाही पडलेलं. आणि धाडसही लागतं तितकंच जे उरात पाहिजे भरलेलं, धाडसही लागतं तितकंच जे उरात पाहिजे भरलेलं. म्हणून दृष्ट लागण्यासारखी नाती असतात कमी, म्हणून दृष्ट लागण्यासारखी नाती असतात कमी. काढता यावी लागते काटे न लागता शमी, काढता यावी लागते काटे न लागता शमी. कशी वाटली आहे kavita? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabd Ya Manache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.